नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. पॅरालिसिस नेमका कशामुळे होतो? अर्धांगवायू आणि त्यामागील कारणे. हृदयविकारासारखाच मेंदूला होणारा आजार म्हणजे अर्धांगवायू. यालाच पॅरालिसिस, ब्रेन अटॅक किंवा वैद्यकीय परिभाषेत त्याला स्ट्रोक आणि सेरेब्रोव्हॅस्क्युलर ॲक्सिडेंट म्हणतात. अर्धांगवायू विषयी समाजामध्ये पुरेशी जागृती नाही. हा आजार रुग्णाचे विविध स्तरांवर नुकसान करतो. जीवाला तर धोका असतोच, परंतु वेळेत योग्य उपचार न मिळाल्यास वेगवेगळ्या प्रकारच्या विकलांगता मागे ठेवून जातो, जसे हातापायामधील लुळेपणा, तोतरेपणा, विस्मरण इत्यादी. यामुळे रुग्णाला काम करणे शक्य होत नाही, तो त्यासाठी अपात्र होतो. त्यामुळे त्याच्या उदरनिर्वाहाच्या साधनांवरच मर्यादा येते. काही रुग्णांना इतके अपंगत्व येते की दैनंदिन क्रिया जसे अंघोळ, कपडे घालणे, जेवणे यासाठीही दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागते. त्यांचे जीवन परावलंबी होते. यामुळे रुग्ण डिप्रेशनमध्ये जातो. त्याचे जणू आयुष्यच उद्ध्वस्त होते. अर्धांगवायू होण्याची कारणे. या कारणांना आपण धोक्याचे घटक म्हणू. अर्धांगवायूचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. एक, इस्केमिक अस्केमिक, ज्यामध्ये मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये रक्त आणि चरबीची कोलेस्टेरॉल गुठळी अडकून मेंदूच्या विशिष्ट भागात रक्तप्रवाह बंद होणे. दोन, हेमरेजिक हेमराजक, मेंदूतील रक्तवाहिनी फुटून मेंदूत रक्तस्राव होणे. दोन्ही प्रकारचे अर्धांगवायू होण्यामागचे धोक्याचे घटक हे काही आजार आहेत व काही सवयी देखील कारणीभूत आहेत. ती वय वाढत जाते तसे आपल्याला पॅरालिसिस होण्याचा संभव वाढत जातो, कारण वय वाढत जाते तसे रक्तवाहिन्या मऊ राहत नाहीत, कडक होतात आणि त्यामध्ये चरबी जमा होत जाते, ज्यामुळे गुठळी होण्याचा संभव वाढतो. 60 वर्षे वयानंतर पॅरालिसिस होण्याचा धोका वाढत जातो. स्त्रियांना 45 वर्षे वयापर्यंत स्त्रियांचे हॉर्मोन इस्ट्रोजेन हे पॅरालिसिसपासून संरक्षण देते. त्यानंतर मात्र हे संरक्षण मिळत नाही. या आजारामध्ये सर्वात मोठा शत्रू आहे रक्तदाब. सतत जास्त दाबामुळे रक्तवाहिनी फुटून रक्तस्राव होऊ शकतो. तसेच रक्तवाहिन्यांची आतली त्वचा जाड होऊन गुठळी निर्माण होऊन रक्तपुरवठा बंद होऊ शकतो. दुसरा शत्रू आहे मधुमेह. मधुमेहामुळे विविध प्रकारे रक्तप्रवाह कमजोर होतो व गुठळी होण्यासाठीचे पोषक वातावरण रक्तवाहिन्यामध्ये निर्माण होते. तिसरे कारण आहे हायपर कोलेस्ट्रॉलेमिया, म्हणजे रक्तातील चरबीचे प्रमाण वाढणे. ही चरबी रक्तवाहिन्यांत जाऊन बसते, त्यामुळे गुठळी होण्याचा आणि पर्यायाने रक्तप्रवाह बंद पडण्याचा धोका वाढतो.
हृदयाचा कोणताही आजार पॅरालिसिस होण्यास कारणीभूत ठरू शकतो, कारण हृदयाच्या आजारांमध्ये हृदयात गुठळी होते व ती सुटून मेंदूच्या रक्तवाहिनीत अडकू शकते. लठ्ठपणा या आजारामुळेही रक्तवाहिन्यामध्ये चरबी व गुठळ्या बनून पॅरालिसिस होण्याचा धोका वाढतो. जीवनसत्व B12 च्या कमतरतेमुळे रक्तात असे काही घटक वाढतात जे गुठळी होण्यास पोषक वातावरण तयार करतात. कुठल्याही अपघातामुळे रक्तवाहिनीला झटका बसला तर रक्तवाहिनीच्या आतली त्वचा फाटून गुठळी बनू शकते. रक्तवाहिन्यांना सूज येणे म्हणजेच व्हॅस्क्युलायटिस या दुर्मिळ आजारामुळेही स्ट्रोक येऊ शकतो. अर्धांगवायू होऊ नये म्हणून काय टाळू शकता? तंबाखू, सिगारेट, मद्य, गुटख्याच्या सेवनाची वाईट सवयही पॅरालिसिसला कारणीभूत ठरते. बैठी जीवनशैली, कामामध्ये कष्टाचा अभाव, व्यायाम न करणे ही सुद्धा अतिशय महत्त्वाची कारणे आहेत. हवा व पाण्यामधील प्रदूषणामुळेही रक्तवाहिन्यांवर दुष्परिणाम होतो. त्यामुळे पॅरालिसिसला कारणीभूत असलेले मधुमेह, रक्तदाब, लठ्ठपणा आदी आजार होऊ न देणे, जीवनशैली आरोग्यदायी ठेवणे, स्वच्छ वातावरणात राहणे अशी काळजी घेऊन आपण पॅरालिसिस टाळू शकतो. संपूर्ण माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्र परिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.